ते
चला, आता हे आपल्या पाहुण्यांच्या घरून निघतोय आपण.
Head southeast on National Highway 361F.
आता आर्वी होऊन आपण जाणार आहे तुळजापूरच्या साईडला. तुळजापूर दर्शन आता करणार. चला, रस्त्यात काय व्ह्यू भेटले तर दाखवतो.
बेटा, तू पुढं बस.
जवळपास 130 किलोमीटरचा रन फक्त पाऊण तासात कव्हर होणार आहे. फुल हायवे, बीड सोलापूर हायवे. रस्ता पण चांगला आहे, जरा पण ओबडधोबड नाही, प्लेन रस्ता आहे, सनाट गाडी जाते एकदम. असे हायवे पाहिजे सगळीकडे, म्हणजे लवकर पोहोचता येते. चला, भेटूया रस्त्यात आता तुळजापूरला डायरेक्ट. झाडं कसली भारी लावले बघा रस्त्याच्या बाजूला, पांढरे, पिंक, व्हाईट, एकदम मस्त, खूप भारी दिसतात. पिवळे पण आहे, खूप भारी, चांगले. त्या रस्त्याने भरपूरशी अशा पवनचक्की. चला, टोल नाका आला, टोल भरूया.
हे त्यांनी त्या फोर व्हीलर वाल्यांनी आपल्याला ओव्हरटेक केलं.
आता आपण करू.
नजर बोर काय खाई घे ना.
फोन आडवा कर. माझ्याकडे. बंद कर. गाडी पार्किंगमध्ये लावली आपण. त्या पार्किंगमधून मग आपण आता मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आलोय, तुळजाभवानी मातेच्या. तर मध्ये जाऊया, थोडं नारळ ओटी वगैरे घेऊ. काय काय घेतलं? ओटी. गर्दी गर्दी भरपूर आहे. बिट्टू, हात पकडा तू, हरवून जाशील.
मध्ये जातात गोल तिथून पाणी पडत असतं, तिथून मग बाहेर निघतात. सिद्धिविनायक उजव्या सोंडेचे गणपती इथे ते दर्शन घ्यायचे. आणि मग जय भवानी माते की जय. बघा गर्दी, तुफान गर्दी, खूप गर्दी आहे आज. लाईनीत किती गर्दी आहे बघावं लागेल, लाईन किती मोठी आहे.
मला डायरेक्ट दर्शन पूजा काय करणार?
बघा दर्शनाकरता लाईन, या साईडला दर्शनाकरता जायचं, लाईनीत उभं राहायचं, मग इकडे अंबा माताच्या तुळजा भवानी मातेच्या मंदिरात यायचं. हे लाईन थांबवून ठेवतात इकडे. आणि तिकडे तो एक गुरुजी भेटला होता, तो म्हणतो एका जणाचे 100 रुपये, 10 मिनिटात दर्शन करतो. एवढं सगळं बाजार करायची गरज काय मला म्हणतो देवाच्या ठिकाणी. पैसे देऊन 100 रुपये देऊन तो म्हणतो 10 मिनिटात दर्शन, नाही तर तुम्हाला इकडे थांबवून ठेवतील म्हणे 2-2.5 तास. ही कुठली पद्धत आली देवाच्या दर्शनाला? देवा तूच बघ बाबा, काय यांचं खरं नाही. हा, इकडे हे भटजी लोक आहे बघा, हे त्याची सेटिंग करतोय. पोरगा म्हणतो डायरेक्ट दर्शन, एकाचे 100 रुपये, नाही तर 2-2.5 तास तुम्हाला लाईनीत. म्हटलं बाबा ठीक आहे, देवाचं दर्शन आहे, दोड काय 10 तास लागले तरी आपण लाईनीतच जाऊ. पैशाचं काय, पैसे तर रोजच जातात येतात, पण हे असं का, असं व्हायला नाही पाहिजे देवाच्या ठिकाणी. अर्थ काय मग एवढे लोक मेहनत श्रद्धेने येतात ते. ठीक आहे, ज्याचं त्याचं धोतो पकड. चला आपण लाईनीत लागूया. लाईन वाढतच चालली आहेत. तर बघू आमचा वरती जाऊन परत मग अशाच जर फेरा असेल तर अजून टाइम लागेल. लास्टचा आमचा कॉर्नर आहे. आम्ही तिकडून इकडे इकडे लाईनीत फिरत फिरत आलो. आता तर वरती जाऊन बघू अजून काय असाच राऊंड आहे का डायरेक्ट दर्शन आहे. इकडे मुख दर्शनाची लाईन आहे आणि इकडे आपण चाललोय हे मध्ये डायरेक्ट देवीच्या मंदिराच्या गाभाऱ्यात दर्शन झालेले. चला आता बाहेर जाऊया. खूप मस्त रोषणाई झाली आहे. पुढच्या दरवाजाच्या गेटचा पण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. लाइटिंग वगैरे खूप छान केलेली आहे पुढच्या गेटला. रात्रीची रोषणाई बघा तुळजापूर भवानी मातेच्या गेटची. अंबा माता आहे. सर्व जवळपास सगळ्याच आसनांवर बसलेले आहे. जय माता दी.
आता आपण मॅप लावलाय अक्कलकोट. 2 तास लागते अक्कलकोटला जायला. अंधार झालाय पूर्ण. बघू 2 तासात मग दर्शन भेटते का. मंदिर 10 वाजता बंद होतं, म्हणलं आम्ही 9 वाजेपर्यंत पोहोचलो पाहिजे. तर बघू किती वाजेपर्यंत पोहोचतो. चला, थोड्या वेळात घेऊ मग दर्शन अक्कलकोट. पण आलोय आता अक्कलकोटला, मंदिराच्या दर्शनाकडे चाललोय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामींची तर एक गावात पण आहे जिथे स्वामी बसायचे, 16 वटवृक्षाखाली. मग स्वामींनी दुसरे वेळेस म्हणजे थोड्या दिवसांनी इकडे आपला भरपूर वेळ इथे वटवृक्षाखाली पण दिलेला आहे. गर्दी तर नाही आहे, डायरेक्ट आहे, लाईन वगैरे काहीच नाही. जाऊया. चला चला मध्ये चला चला. बिलकुल गर्दी नाही आहे, एकदम मस्त दर्शन होणार आहे. 2 मिनिट थांबा, येत आहेत आपली फॅमिली. स्वामी समर्थ महाराज. वरती बघा, एकदम मस्त रोषणाई करून ठेवली, लाइटिंग वगैरे खूप छान आहे. पूर्ण मंदिर खाली आहे. पूर्ण मंदिरामध्ये दर्शन. हे बघा, हे वटवृक्ष आहे ज्याच्या खाली स्वामी समर्थ बसायचे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गर्दी कमी आहे, गर्दी कमी आहे. मस्त आहे वटवृक्ष. आता मोबाईलमध्ये अलाउड नाही आहे, तुम्ही दाखवलं. चला. खूप छान अशा प्रकारचे स्वामींचं दर्शन झालेलं आहे. खूप छान. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज. थोडा वेळ बसूया, मग बघूया. सर्व महाराज याच्यामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग अलाउड नाही, म्हणून बाहेर बाहेर टेलिकास्ट होणार, तिथे दर्शन करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज इथं बसायचे, या झाडाखाली इथे बसायचे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सगळ्यांना आशीर्वाद घेऊन टाका. स्वामी समर्थ महाराज की जय.
पाणीची ग.
चला मित्रांनो, आपण आता सोलापूर साईडला चाललेलो आहे. बघू सोलापूरला आज कुठे स्टे होतो सोलापूर साईडला.
बीड सोलापूर हायवेवरून आपण आता डायरेक्ट बीडला चाललेलो आहे. बीडला आपला माझा भाऊ राहतो, भावाच्या घरीच आज स्टेला राहणार आहे. सोलापूरला राहण्याचा प्लॅन होता, पण तिथे काही वाटलं नाही. हायवे खाली असल्यामुळे आपण जास्तीत जास्त 3 ते 4 तासात आपण एक 250 260 किलोमीटर आहे, 3 ते 3.5 तासामध्ये आपण ते कवर करू शकतो. त्यामुळे आता आम्ही निघालो आहे बीडला, डायरेक्ट घरी स्टे करू. हे बघा मित्रांनो, रात्रीचा पवन चक्कीचा पाना हा चाललेला आहे. फार मोठा पाता असतो हा पवन चक्की, जी मी तुम्हाला दाखवली होती व्हिडिओमध्ये, त्याचा हा पाता एवढा मोठा असतो. रात्रीचे 3 वाजले आहेत आणि मंडळी एकदम गार झोपलेली आहे सगळी एकदम असे. आम्ही दोघंच चालू आहे. 4 वाजतील, 5 वाजतील आता पोहोचतो पोहोचूच तर.